नमस्कार, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे आणि कशी आहे तुमची इन्व्हेस्टमेंट? सगळी लालमध्ये असेल ना? तुमची इन्व्हेस्टमेंट निगेटिव्हमध्ये असेल? नक्कीच सगळ्यांचीच आहे, तुम्ही काय त्याच्यातले वेगळे नाही आहात. तर मार्केटही तसं चालू आहे, बात सगळीकडे याच प्रकारे सगळं मार्केटमध्ये दिसतंय आणि गेल्या पाच ते सहा महिन्यापासून सेम सिच्युएशन आज मार्केटमध्ये आपण बघायला बघ दिसते, आपल्याला दिसते मार्केटमध्ये सिच्युएशन. तर काय रिझन असेल मार्केटमध्ये आणि अजून किती कोसळेल हे मार्केट? तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की एक माझं एक असं अनालिसिस आहे की मार्केट अजून किती कोसळू शकते आणि किती पडू शकतं मार्केट. तर याचं मी काही गेल्या एक वीस वर्षाचं मी काही अनालिसिस केलंय, तर त्यामध्ये असं दिसतं की मार्च महिन्यामध्ये मार्केट हे बऱ्यापैकी सपोर्ट घेतं आणि तिथून मार्केट हे वरती जातं. तर आपण त्यामध्ये बघणार आहोत, त्याचे चार्टचं विश्लेषण आपण करणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी आतापर्यंत सपोर्ट घेतलेला आहे आणि ते कशा प्रकारे घेतलेलं आहे. तर याच्यातलं बेसिक मेन रिझन आहे की भारतामध्ये जी फॉरेन इन्व्हेस्टर्स होती तर त्यांची इन्व्हेस्टमेंट फार कमी झाली आहे आणि गेल्या वर्षभरापासून ते त्यांची इन्व्हेस्टमेंट ती काढत आहेत काढत आहेत आपल्या मार्केटमधनं आणि दुसऱ्या मार्केटमध्ये लावत आहेत आणि त्याचाच परिणाम हा आपल्या भारतीय मार्केटवर आपल्याला दिस बघायला भेटतोय आणि त्यामुळे आपलं मार्केट हे खाली खाली चाललंय, खूप डाऊन चाललंय. तर हे असं होतच राहणार आहे. त्यामुळे आपण आपली जी इन्व्हेस्टमेंट ही सावधगिरीने केली पाहिजे आणि आपली जी इन्व्हेस्टमेंट आहे ही प्रत्येक फॉलला आपण काय करायचं आहे की आपली एक आपली एक पर्टिक्युलर एक अमाऊंट असेल इन्व्हेस्टमेंटची, तर ती इन्व्हेस्टमेंटची अमाऊंट आपण थोडी थोडी का होईना आपण त्यामध्ये इन्व्हेस्ट करत चालायची आहे. कारण ज्यावेळेस आपण बॉटमला इन्व्हेस्ट करतो त्यावेळेस मार्केट ज्यावेळेस सपोर्ट घेतं त्यावेळेस तो बॉटम आपला सपोर्ट बनून आपला जे इन्व्हेस्टमेंट आहे ती आपली पुढे नंतर ज्यावेळेस मार्केट यू टर्न घेतं आणि त्यावेळेस परत आपण काही पैसे टाकत टाकत जातो, त्यावेळेस आपण टॉपला जो रेजिस्टन्स असतो त्या रेजिस्टन्सला येतो आणि मग आपण प्रॉफिटमध्ये येतो. तर नक्कीच ही मार्केटची सायकल असते आणि गेल्या कित्येक वर्षापासून ही मार्केट अशीच चालू आहे आणि सायकलही अशीच चालू आहे. त्यामुळे जास्त घाबरण्याचंही कारण नाही आणि इन्व्हेस्टमेंट जर तुमची लॉंग टर्म व्हिजन असेल तर नक्कीच तुम्ही या मार्केटमध्ये व्यवस्थितपणे कार्य करू शकणार आहात. तर बघूया आपण काही चार्टचं विश्लेषण बघूया, काही फॉरेन इन्व्हेस्टरने आतापर्यंत काय कसं केलेलं आहे. तर एक थोडक्यात एक जस्ट आपण आजचं बघूया कसं विश्लेषण आहे ते. माझं स्वतःचं मी अभ्यास केला याच्यामध्ये कसं की मागचं काही चार्ट्स बघितले आणि चार्टवरून मला असं दिसतं एफ I आणि डी आयच्या ॲक्टिव्हिटीज.
तर ही आहे
तर यामध्ये आपण बघू शकता इथे की मार्केटमध्ये फेब्रुवारी महिन्यापर्यंत त्यांनी मायनस शेहेचाळीस हजार सातशे ब्याण्णव करोड यांनी आतापर्यंत सेल केलेली आहे आणि व्हेअरॅज डी I S यांनी इथे एवढी परचेस केलेली आहे. ते मार्केटचं बॅलन्सिंग करण्याचं काम डी I S करत असतं, त्यामुळे एवढं मार्केट जेवढं जायला पाहिजे तेवढं जात नाही, दोघांचं बॅलन्सिंग होतं आणि आपलं मार्केट हे स्टेबल राहतं.
तर बघा इथे पूर्ण फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा यांनी सेलिंग चालू केलेलं आहे आणि या सेलिंगचाच जो असर आहे आपल्या मार्केटवर बघायला भेटतो. तर याच्या अगोदर अगोदरचे काही महिने आहेत ते पण आपण बघूया की जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी किती केलं, मायनस सत्याऐंशी हजार तीनशे चौऱ्याहत्तर करोड, तर एवढं त्यांनी सेलिंग केलं. त्यानंतर डिसेंबरमध्येही एवढं सोळा हजार नऊशे ब्याऐंशी, नंतर नोव्हेंबरमध्ये पंचेचाळीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर कोटी, नंतर ऑक्टोबरमध्ये एक लाख चौदा, सगळ्यात जास्त ऑक्टोबरमध्ये त्यांनी सेलिंग चालू केलं. त्यानंतर सप्टेंबरमध्ये त्यांनी बाईंग केलं बारा हजार, तर बारा ज्या ज्या वेळेस त्यांनी बाईंग केलं त्यावेळेस मार्केट हे प्लसमध्ये होतं, हे आपण बघतोच. तर अशा पद्धतीने त्यांनी हे सेलिंग चालू केलं आणि भारतातनं पैसा त्यांनी बाहेर काढायला सुरुवात केली. तर हे सगळं निगेटिव्ह असल्यामुळे भारताचं अर्थकारण यामुळे खूप बिघडलेलं आहे. तर बघूया चार्टवरती कसं सांगताय, चार्ट बघूया आपण. याचा निफ्टीचा चार्ट आहे. तर मी तुमच्यासाठी हा चार्ट बघा हायलाईट करून ठेवला आता. तर ह्या ज्या काही कॅन्डल्स आहेत तर ह्या कॅन्डल्स मी लॉंग टर्मचा जर चार्ट बघितला हा तर शेअर होतोय बघा. तर मी इथे काही रेड कलरचे ॲरो टाकलेले आहेत. तर हे रेड कलरचे जे ॲरो आहेत ना, तर हे गेल्या दोन हजार चार पासून ते ॲरो टाकलेले आहेत मी. तर गेल्या दोन हजार चार पासून जर तुम्ही बघितलं की हा जो मार्च महिना आहे तर मार्च महिन्यामध्ये इथे ते सपोर्ट घेतला इथे या मार्चमध्ये, आणि त्यानंतर इथे मार्केटची रॅली चालू झाली. त्यानंतर दोन हजार चारमध्ये सुद्धा इथे त्यांनी सपोर्ट घेतला मार्च एप्रिल, आणि नंतर इथे परत मार्केटची रॅली चालू झाली. त्यानंतर बघा इथे दोन हजार सहा सहाचा मार्च आहे, इथे काय एवढं सपोर्ट इथे ग्रीनमध्येच होतं, त्यामुळे हा एक समजा एक्सेप्शनल केस आपण समजूया इथे. तर जवळपास one two three four five six seven eight nine ten eleven twelve, त्यानंतर हा जो कोविडचा पिरियड होता थर्टीन, नंतर हा एकवीसचा फोर्टीन, हा सुद्धा मार्चचा आहे बघा, इथे सुद्धा हा मार्चचा पिरियड आहे, मार्चमध्ये सपोर्ट घेतो, नंतर परत इथे वरती गेला आहे. फिफ्टीन दोन हजार तेवीसमध्ये फेब्रुवारीमध्ये इथे जातो, इथे मार्च इथे सपोर्ट घेतला आणि इथे परत आला. आणि हा आहे बघा ह्या वर्षीचा दोन हजार पंचवीस चोवीस चोवीस सप्टेंबरपासून जे मार्केट फॉल चालू आहे ते आपल्याला इथे दिसते आणि हा इथे आता इथे सपोर्ट घेण्याची शक्यता आहे. त्यामुळे नक्कीच आपण प्रेडिक्ट करूया की गेल्या जो वीस वर्षाचा काळ आपण बघितला त्यामुळे कमीत कमी पंधरा वेळेस आपण बघितलं की मार्चमध्ये हा सपोर्ट घेऊन हा मार्केट वरती गेलेला आहे. तर नक्कीच असं हे एक प्रेडिक्शन आहे की मार्चमध्ये आपण अशी अपेक्षा करूया की मार्चमध्ये हा सपोर्ट घेऊया. आता तर किती सपोर्ट घेऊ शकतो, तर एक आपण बघूया की फेबिनाची नावाचं एक टूल आहे, त्यामध्ये आपण रिट्रेसमेंट किती होऊ शकतं मार्केट आणि त्याचा सपोर्ट कितीपर्यंत घेऊ शकतो ते आपण आज बघूयात.
की जवळपास कितीपर्यंत तो खाली अजून जाऊ शकतो. तर अजूनपर्यंत याच्यानंतर असं वाटतं की अजून तीन ते चार टक्के पाच पाच पर्सेंटपर्यंत अजून मार्केट या इथूनपर्यंत खाली जाऊ शकतं. तर हे बघा, जर आपण बघितलं की ऑक्टोबरचा दोन हजार चोवीस आहे त्यापासून जर हे बघितलं आपण तर जवळपास fourteen point sixty eight percent market हे खाली आलेलं आहे गेल्या ऑक्टोबरपासून. तर अजूनही ते चार ते पाच टक्के जाण्याची शक्यता आहे असं मला तरी वाटतंय, कारण हा जो त्याचा टेक्निकल चार्ट सांगतायत ते यावरून असं समजतं. तर जवळपास हा वन एटी टू डेजचा हा पिरियड आहे. इथे बघा, हा वन एटी टू डेजचा पिरियड आहे आणि हे इथं fourteen point six eight percent आणि एवढे पॉईंट्स तो मायनस झालेला आहे इथे six bar one eighty days. म्हणजे हा मंथली एक मी चार्ट इथे लावलेला आहे, त्यामुळे तुम्हाला तसं छोटामध्ये दिसतंय. तर बघा, असा हा एक एक अनालिसिस आहे. आता आपण बघूया की फिबोनाची टाकून की अजून ते कितीपर्यंत खाली येऊ शकतो. हे बघा, चार्टमध्ये काय दाखवत आहे की हा मी इथे त्याचा जो हायेस्ट पॉईंट आहे तो घेतला. त्याच्यानंतर बघतो इथे की फिफ्टी पर्सेंट जर त्याचं रिट्रेसमेंट जर बघितलं ती बावीस हजार पाचशे छत्तीस, तर इथे त्याचा सपोर्ट येतो इथे. तर हा मरा मार्केट इथे बरोबर आता फेब्रुवारीचा एंड आहे, तर अपेक्षा करू का इथे सपोर्ट घेऊन तो जाण्याची शक्यता आहे. जवळपास फिफ्टी पर्सेंट मार्केट ज्यावेळेस डाऊन येतं तर नक्की हा सपोर्ट घेतो आणि इथून मार्केट वरती जातं. तर हा नियम आहे, फेब फिबोनाची रिट्रेसमेंटचा हा नियम आहे. तर फिफ्टी पर्सेंट जर समजा तिथूनही त्याचा सपोर्ट तुटला तर तो सिक्स्टी पर्सेंटवर जातो. तर त्याची सिक्स्टी पर्सेंटची लेवल आहे ही बघा इथे, ही एकवीस हजार सहाशेच्या सातशेच्या आसपास जाते ती. तर साधारणतः ही जी लेवल आहे एकवीस सहाशे अठ्ठेचाळीस इथेही जाऊ शकता. तर नेक्स्ट नेक्स्ट लेवल आहे खाली, इथे सपोर्ट घेऊ शकता अठरा सातशे आठ. ह्याला खूप वेळ लागणार, ज्यावेळेस एवढं जर खाली पडायचं मार्केट म्हटल्यानंतर हे खूप मोठा स्पॅन आहे. मित्र हो, हे होतं आजचं निफ्टीचं अनालिसिस. म्हणजेच की आत्ता अजून किती मार्केट हे कोसळू शकतं हे आपण आत्तावर याच्यावरून बघितलं. तर यामध्ये आपण कसं आपण आपली डिसिजन घेतली पाहिजे इन्व्हेस्टमेंटची हे पण आपण बघितलं. आणि याच्या अगोदरचे जे काही व्हिडिओज आपण बघितले तर त्याचाही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळे तुम तुम्हा सर्वांचे धन्यवाद देतो मी. आणि असेच तुम्ही माझ्या व्हिडिओजला प्रतिसाद देत राहा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ जर तुम्हाला माझ्याकडनं बघायचे असतील तर तुम्ही मला कमेंट करा याच्यामध्ये, आणि नक्कीच मी तुमच्यासाठी चांगले चांगले अशा नवीन टेक्निकल्स काही घेऊन येत जाईल. तर मित्र हो, हे होतं आजच्या भागातलं हे विश्लेषण. यामध्ये आपण बघितलं की निफ्टीची लेव्हल आपण बघितली की मार्केट अजून किती कोसळू शकतं. तर सगळीकडे आज मार्केटमध्ये सगळी ही चर्चा होत होत आहे की अजून किती कोसळेल. तर हे होतं छोटंसं एक अनालिसिस की मार्च महिन्याचं कसं मागच्या किती वीस वर्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये कशा पद्धतीने मार्केटचा ट्रेंड होत गेलेला आहे. तर ज्या ज्या वेळेस अशा मार्केटचा फॉल येतो त्या त्यावेळेस हे मार्केट असं बिहेव करतंच. तर हे आपण मार्चच्या ट्रेंडवरून आपल्याला लक्षात येतं. तर हा fourteen point six eight percent आपण बघितलं की आता हा डाऊनफॉल आहे आताचा, आणि अजूनही मे बी चार पाच टक्के होऊ शकतो. आणि जर बघितलं आपण की फिफ्टी पर्सेंट रिट्रेसमेंटला मार्केट येऊन पोहोचलेलं आहे आणि हा फेब्रुवारीचा शेवटचा आठवडा आहे. तर मे बी जर इथे जर आपण बघितलं इथे जर हा क्लोज झाला तर आणि इथे सपोर्ट घेतला तर मार्चचा महिना आपल्याला आता वेट अँड वॉच करायचा आहे. तर मार्च महिन्यामध्ये जर अजून एक तीन चार पर्सेंटचा जर फॉल अपेक्षित आहे अजून मार्केटमध्ये, तर फॉरेन इन्व्हेस्टर जर आपल्या मार्केटमध्ये जर परतले तर नक्कीच आपलं मार्केट हे वरती जाण्याची शक्यता आहे. पण अशा मार्केटमध्ये जसं मी तुम्हाला पहिलेही सांगितलं आणि माझ्या मागचे जे व्हिडिओ आहेत तर तेही तुम्ही नक्की बघा. यामध्ये तुम्हाला सगळं बेसिक्सपासून आपण सुरुवात केलेली आहे आणि छोट्या जर तुमचा इन्व्हेस्टमेंट असेल, छोटे तुमच्याकडे जर इन्व्हेस्टमेंट करता काही रक्कम असेल तर त्यामध्येही तुम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता आणि स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारे एक कॉर्पस तयार करू शकता, हे आपण बघितलेलं आहे. तर ही छोटी छोटी इन्व्हेस्टमेंट आपल्याला मोठ्या इन्व्हेस्टमेंटमध्ये तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला व्हिजन ट्वेंटी थर्टी हा आपल्या लक्षात ठेवायचा आहे आणि आपण इन्व्हेस्टमेंट ही सुरू करायची आहे. आता इन्व्हेस्टमेंट करताना आपण काही लिक्विड फंड्समध्येही आपले फंड्स पार्क करायचे. तर असे जे सिच्युएशन येतात मार्केटमध्ये, तर अशा सिच्युएशनमध्ये आपल्याला त्या लिक्विड फंडमधनं आपला पैसा इमिजिएटली काढता येतो आणि तो पैसा आपल्याला अशा मार पडत्या मार्केटमध्ये चांगल्या चांगल्या स्टॉकमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करता येतो. तर लिक्विड फंड्स हे पण खूप आपले एक इन्व्हेस्टमेंट करता चांगलं आहे, त्यामध्ये एक चांगलं रिटर्न तरी भेटतं. सेव्हिंग अकाउंटपेक्षा तर नक्की चांगलं रिटर्न त्याच्यामध्ये आपल्याला मिळतंच. तर अशा प्रकारे आपण ही इन्व्हेस्टमेंटची जर्नी आपले सुरुवात ठेवणारच आहोत. आणि हे अनालिसिस जर तुम्हाला मला माझ्याकडनं आवडलं असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करा. मी तुमच्या कमेंटची वाट बघतोय. धन्यवाद. Thank you.